तर एकदाची या उन्हाळ्यापासून सुटका व्हावी आणि तो बरसावा हा विचार रोज मनात येतोय ना. आता तुमच्या मनातलं हे ओळखायला मला मनकवडा होण्याची अजिबात गरज नाही, कारण प्रत्येक वर्षी येणारा उन्हाळा दिवसेंदिवस असह्य होत चाललाय. त्यामुळेच मे संपत आला की करपलेला सभोवताल कधी एकदाचा हिरवागार होऊन जातोय अशी आस मनाला लागून राहते. तर जेव्हापासून हा कंटेंट क्रिएशनचा शिक्का अंगावर मारून घेतलाय तेव्हापासून तर हा पावसाळा आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या हिरवळीची उत्सुकता जरा जास्तच जाणवायला लागले, कारण भरपूर सारा कंटेंट मला मिळणार असतो. आता हा झाला माझ्या मनातला विचार, पण प्रॉब्लेम असा होता की गगनबावड्याचा एपिसोड चोवीस मेला पडला आणि हवामान खात्याने पावसाचा अंदाज साधारण दहा जून नंतर दिलाय. तर या मधल्या गॅपमध्ये कुठे ट्रिप करावी हा विचार करत होतो. तेव्हा प्लॅन तयार झाला Sangameshwar चा. दोन दिवस होतो Sangameshwar मध्ये. या दोन दिवसात कर्णेश्वर मंदिरच्या स्थापत्यकलेत अक्षरशः हरवून गेलो. राजवाडीमधील गरम पाण्याचा कुंड, सोमेश्वर मंदिरची प्राचीन लाकडी कलाकुसर, शेणाने सारवलेला सभामंडप आणि त्याच्या बाजूच्या नदीची गरम गार पाण्याची मजा अनुभवली आणि सप्तेश्वर मंदिरमधील प्राचीन कोकणी जलव्यवस्थापन समजून घेण्याचा प्रयत्न केला. माझा हा सर्व अनुभव येणाऱ्या तीन व्हिडिओमधून तुमच्याशी वाटून घेणार आहे. तर आजची पहिली भटकंती असणार आहे उत्कृष्ट स्थापत्यकलेचा नमुना असणाऱ्या कर्णेश्वर मंदिरची. एक जून रोजी सकाळी साडेसहा वाजता kolhapur हून Sangameshwar कडे निघालो. kolhapur आत आल्यावर गंगावेशमध्ये अर्बन बँकेशेजारी ही नाश्त्याची गाडी आहे. चांगला नाश्ता मिळतो इथं, तो पण रिझनेबल रेटमध्ये. इथं शिरा पोहे असा मिक्स नाश्ता करून आंबा घाटात पोहोचलो. या घाटातून ये जा करणाऱ्यांसाठी हा एक विश्रांतीचा स्टॉप बनला आहे. दरीत नजर टाकली तर एक मंदिर दिसत होतं. रस्त्याच्या बाजूलाच हे गणपतीचं छोटं मंदिर आहे. घाटात थोडं रेंगाळून झाल्यानंतर आम्ही Sangameshwar मध्ये आमची राहण्याची सोय जिथं होणार होती तिथं येऊन पोहोचलो.
तर नमस्कार सर्वांना आणि नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मी आता आहे संगमेश्वरमध्ये आणि संगमेश्वरमधले काही युनिक अशी ठिकाणं आहेत ती येणाऱ्या दोन ते तीन व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तर मी आता जिथं थांबलो आहे तो आहे गुलमोहर होमस्टे आणि याचं एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं म्हणजे कोंड आसुर्डे म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये हा होमस्टे आहे आणि आपल्याला जी ठिकाणं एक्सप्लोअर करायची आहेत ती ठिकाणं या होमस्टेपासून नियर बाय एरियामध्ये येतात. तर होमस्टेबद्दल जर तुम्हाला बोलायचं झालं तर अगदी प्रशस्त अशी प्रॉपर्टी आहे. धामणसकर म्हणून फॅमिली आहे, ती फॅमिली हा होमस्टे चालवते. यांच्याकडं A C, non A C अशा टाईपमध्ये रूम्स आहेत. रूम्स पण जर बघितलं तर अगदी स्पेशियस अशा रूम्स आहेत. वॉशरूम पण अगदी नीट अँड क्लीन अशी मिळतील तुम्हाला इथं. आणि तुम्हाला नाश्ता आणि जेवणाची जर अरेंजमेंट इथं करून पाहिजे असेल तर ऑर्डरप्रमाणे ते पण इथं तुम्हाला बनवून देतात. फक्त अट एकच आहे की नॉनव्हेज इथं अलाउड नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला संगमेश्वरबरोबरच गणपतीपुळे आणि मार्लेश्वर पण जायचं असेल ते पण इथून जवळच्याच अंतरावरती आहे. त्यामुळं तुम्ही इकडे येण्याचा जर प्लॅन करत असाल तर राहण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर आत्ता मी चाललो आहे कर्णेश्वर मंदिरला. तिथून साधारण एक दोन ते तीन किलोमीटरच्याच अंतरावरती आहे. तर आता वेळ न घालवता मंदिरकडे निघूया. संगमेश्वरहून कर्णेश्वरकडे जाण्यासाठी कसबा गावात जावं लागते. कसब्याहून Sangameshwar दीड किलोमीटर अंतरावरती आहे. कसब्यात पोहोचल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा दिसतो. त्याच्या बाजूनेच गेलेल्या रोडने थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही कर्णेश्वर मंदिरजवळ येऊन पोहोचलो. मंदिर प्रांगणात आलो. सर्वसाधारणपणे आपण एखाद्या मंदिरात गेल्यावर साहजिकच आपली पावले गाभाऱ्याच्या दिशेने वळू लागतात, पण इथं ती भावना मला जाणवेना, कारण हे प्रथमदर्शनी नजरेत पडलेलं काळ्या पाषाणातील सौंदर्य इतकं अप्रतिम आहे की एकदा म्हटलं चारी बाजूनी हे नजरेत साठवू, मग आत जाऊ. मंदिर एका दीड मीटर उंचीच्या जोत्यावरती उभं आहे. मंदिर निर्मिती जरी दहाशे पंच्याहत्तर ते दहाशे पंच्याण्णव या काळात झाली असली तरी त्याचा कळस मात्र कालांतराने बांधला आहे. मंदिर काळ्या पाषाणात आणि हा कळस दगड, वीट आणि गुळचुन्याचा वापर करून बनवला आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. पूर्वेला महादरवाजा आणि दक्षिण व उत्तर दिशांना पण दरवाजे आहेत. प्रत्येक दरवाजाच्या आतमध्ये येणाऱ्या पायरीच्या दोन्ही बाजूंना द्वारपाल भैरव तसेच गणेशाची मूर्ती आहे.
मुख्य दरवाजाच्या पायरी मार्गाच्या बाजूला हे शिवलिंग व नंदी आहे. पायऱ्या चढून या भूमिज शैलीच्या पूर्वेकडच्या मुख्य मंडपात आल्यावर थक्क करणारी शिल्पकला आणि कलाकुसर दिसून येते. आता हा सोप्यासारखा भाग दिसतोय तो देवांची बैठकीची जागा असायची अशी आख्यायिका आहे. वरती छताकडे नजर टाकल्यावर हा झुंबरासारखा भाग दिसतोय, ती आहेत कर्णफुले. तीन कर्णफुले आहेत ही. कर्णेश्वराला आवडणारी फुले म्हणून कर्णफुले. ही सर्व माहिती आम्हाला समजावून देत होते मंदिराचे पुजारी गुरव काका. उंबऱ्याच्या खाली नजर टाकले तर हे कळसाच्या आकाराचे शिल्प दिसते. याला म्हणतात पार्वतीचा कळस. असे एकूण पाच कळस या मंदिरात आहेत.
घागरी आहेत त्या. हे बघा, शंखांच्या कळ्या बनवलेत. म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून व्यवहारामध्ये शंकाने संशय घ्यायचा नसतो.
इथल्या प्रत्येक कलाकृतीमागे काहीतरी संदर्भ आहे, आध्यात्मिक महत्त्व आहे. आता उंबऱ्याच्या वरती हे दोन बाजूला नरकासूर आणि कीर्तिसूर राक्षस दिसतात. म्हणतात की महादेव आणि राक्षसांमध्ये युद्ध झाले. राक्षसांनी शरणागती पत्करून महादेवांच्या पायाशी स्थान मागितले. त्यामुळेच मंदिरात प्रवेश करताना यांना पाय लावून आत जाण्याची पद्धत आहे.
ते राक्षस म्हणजे शिवभक्त होते, म्हणून यांना पाय लावून आत यायचं. आपण दिवाळीला पायाखाली मारत होते, हेच ते राक्षसांना.
चौकटीच्या वरतीही विश्रांत अवस्थेत आडवी झालेली विष्णूची मूर्ती आपल्याला दिसते. विष्णूच्या मूर्तीच्या वरच्या बाजूला विष्णूचे दशावतार आपल्याला दिसून येतात. त्याच्या बाजूलाच समुद्रमंथनाचे शिल्पसुद्धा आहे. या मंदिराच्या छताकडे गोलाकार नजर मारली तर वेगवेगळ्या देवतांची शिल्पे आपल्याला दिसून येतात. हे बघून मग महामंडपात प्रवेश केला.
आता जा, नंदीला हात लावा. हं. आता त्याच्या समोर जावा आणि पाया पडा. हा, पाया पडा.
आता मी जिथं पाया पडतोय त्या भागाला मंदिराचा अंतराळ असं म्हणतात. अंतराळामध्ये तुम्हाला डाव्या बाजूला ब्रह्मदेवाची मूर्ती दिसेल, तर त्याच्यासमोर गणपतीची मूर्ती होती, पण आता ती मंदिराच्या बाहेर बसवलेली आहे. ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच.
अंतराळाच्या बाहेरच्या डाव्या बाजूला विष्णू आणि उजव्या बाजूला लक्ष्मीची मूर्ती दिसते. गर्भगृहाच्या चौकटीच्या वरच्या भागात पाच कळस दिसतात. आख्यायिकेनुसार पांडवांद्वारे अपूर्ण राहिलेले हे कळसाचे काम आहे. हे जर पूर्ण झाले असते तर या स्थानाला प्रतिकाशीचे महत्त्व प्राप्त झाले असते. हे स्थान मिळू नये यासाठी म्हटले जाते की जागमाता देवीने कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज काढला आणि मग पांडवांनी पहाट झाले असे समजून कळसाचे काम थांबवले. गाभाऱ्यात शिवलिंग आहे. मंदिराच्या तिन्ही दरवाजात आणि महामंडपात हे गोलाकार आकाराचे पाच शिल्प दिसतात. याला पाच पांडवांच्या पाच थाळ्या म्हणतात. उत्तर दरवाजात सुद्धा खूप इंटरेस्टिंग माहिती पुजारी काकांकडून मिळाली. या चौकटीच्या वरच्या भागात समुद्रमंथनाचे शिल्प साकारले आहे. चौकटीवर वेगवेगळी वाद्य हातात घेतलेल्या गंधर्व नृत्यिका दिसतात. तसेच रात्री आरवणारे किन्नर सुद्धा साकारले आहेत. चौकटीच्या खालच्या डाव्या बाजूला पाच यक्ष आणि उजव्या बाजूला पाच यक्षिणी आहेत. मंदिराच्या उत्तर बाजूला हे वैशिष्ट्यपूर्ण शिल्प आहे. मगर, हत्ती आणि मोर असं तिन्हींचं एकत्रित दर्शन देणार. गंगेचं वाहन मगर, लक्ष्मीचा हत्ती आणि सरस्वतीचा मोर असं दर्शन घडवण्याचा प्रयत्न या शिल्पातून केला आहे. तर गेले पावणे दोन तास झाले मी मंदिर बघतोय आणि मन काही भरत नाही आहे आणि ही इतकी अद्भुत अशी कलाकृती आहे. आता या क्षणाला माझ्या डोक्यात आता विचारांचा एवढा गोंधळ आहे की हे सगळं इतकं अद्भुत आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक इतिहास आहे, प्रत्येक गोष्टीला एक आपलं वेगळं सौंदर्य आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित करून तुमच्यासमोर मांडायचं ह्यासाठी खूप मोठा टास्क असणार आहे माझ्यासाठी हा. मन तृप्त झाल्यावर आपल्या आत तयार होणारं समाधान अनुभवत आता या ठिकाणी बसलोय.
भूतकाळातील बऱ्या वाईट गोष्टींच्या आठवणी, वर्तमानातला संघर्ष आणि भविष्यातले चिंता वाहणारे आपण सर्व संसारी जीव. असं देवाकडे आलो की काही ना काही मागत असतो, पण ही अशी काही ठिकाणं आहेत की जिथं काही मागायची इच्छाच होत नाही. फक्त देवाला मनातून एवढंच सांगणं असतं की थोडा वेळ तुझ्या सानिध्यात बसू दे, तुझा सहवास अनुभवू दे. आता इतका वेळ हे सगळं बघतोय ना, तर खरंच ही जी कलाकृती आहे ही एक चुंबकीय शक्ती आहे. इथं आपण आल्यानंतर अक्षरशः तिच्याकडे खेचलं जातोय आणि हरवून जातोय कम्प्लिटली त्याच्यात. कर्णेश्वर मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला एक मंदिर दिसतंय इथं माझ्या पाठीमागं, ते आहे सूर्य मंदिर आणि उगवत्या सूर्याची किरणं त्या मंदिरामध्ये पडतात. तर आता आपण सूर्य मंदिर कसं आहे ते बघूया. मंदिरामध्ये सूर्यदेवाची मूर्ती आहे. डोक्यावर बारा राशी आहेत, तर हातामध्ये अमृत कलश दिसतो. दोन्ही बाजूला संध्या आणि छाया अशा सूर्यपत्नी आहेत. पायात आपल्याला रथ दिसतो. मंदिरावारात हे गणेशाचे मंदिर आहे. अंतराळगृहात जी गणेशाची मूर्ती काढली आहे ना, ती इथं बसवण्यात आली आहे. मंदिरापासून वीस तीस मीटर अंतरावरती अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नद्यांचा संगम आहे. संगमावर संगमेश्वराचं मंदिर आहे. आम्ही तिकडे निघालो. काहीसा खोल असणाऱ्या गाभाऱ्यात शिवलिंग दिसतं.
आजचा एपिसोड कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा आणि आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. ही Sangameshwar ची आपली सफर चालूच राहील. येत्या दोन एपिसोडमधून अजून काही युनिक ठिकाण आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तेव्हा चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून एपिसोडची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.